वैभव आणि अंकिता म्हणत आहेत की अभिजीत स्वतःच्या गोष्टींवरती, स्वतःच्या वाक्यांवरती अजिबात स्टँड घेत नाही. तर ते असं का म्हणत आहेत ते आपण बघूयात. ते दोघेजण बसलेले असतात. त्यावेळेस अंकिता म्हणत असते की Dp दादाला अभिजीत अजिबात आवडत नाही, कारण त्यांना असं वाटतं की तो लीडर बनायला जातो आणि त्यामुळे मी मागं पडते. त्यानंतर ती म्हणते की माझं असं म्हणणं आहे की जो जो करतो ना त्याच्या कृतीने तो बाहेर दिसत असतो, त्याच्यासाठी वेगळं काय करायची गरज नसते. त्यावेळेस वैभवी म्हणतो की हो, वेगळं काय प्लॅनिंग करायची गरज नसते, आपण करतो ते दिसत असतं. त्यानंतर मग ते म्हणते की मी त्यांना किती वेळा म्हणाले असं नसतं, तुम्हाला एकाच्याने का जायचं आहे, लीडर का बनायचं आहे असं तुम्हाला वाटतं. फायनली जो जिंकेल तो लीडर असेल किंवा कोण असेल तो, तुम्हाला लीडर बनायची गरज का आहे मला कळत नाही. कारण की काय म्हणायचं आहे फक्त की मी या ग्रुपचा लीडर आहे म्हणून असं असं जायला नको आपण. त्यानंतर मग ती म्हणते की मला निक्की म्हणत होती की तो तुझा स्टँड घेत नाही अभिजीत. मी तिला हे म्हणलं की माझ्यासाठी स्टँड घ्यायला नको आहे, त्याने त्याने त्याच्या स्वतःच्या वाक्यांवरती स्टँड घ्यावा. म्हणजे ते नंतर वैभवला सांगत असते की तो मला म्हणाला होता की निक्कीची माझी फ्रेंडशिप नाही, हे माझ्यासमोर बोलतो आहे, तर त्याने निकीसमोर हे बोलायला पाहिजे आणि तो ते बोलत नाही. तर माझं म्हणणं आहे असं की तू त्या वाक्यावरती स्टँड घे. तर वैभव म्हणतो की अगं तू विचार कर ना, जर त्याच्या गोष्टी झाल्या होत्या बघ आतमध्ये, तिथं बोलताना तो म्हणाला होता मला अरबाजने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, मी थोडी ना तुला सांगणार आहे. आणि त्यानंतर मग आतमध्ये तो काही गोष्टी उलटसुलट बोलला. त्यानंतर मला त्याच्यावरती राग धरायचा नव्हता, त्याच्यामुळे मी त्याच्याकडे बघून हसलो, कारण त्याला बी वाटू नये की बाबा त्याने माझ्यावरती या गोष्टीचा राग धरला आहे आणि मला धरायचा पण नव्हता. पण त्यानंतर आतमध्ये कोणाच्या तरी भांडणं झाली आणि त्यावेळेस त्याने मला साईडला बोलवलं आणि म्हणला की सॉरी बरं का, मला तुला काहीतरी गैरसमज झाला असन, काहीतरी गोष्टी उलटसुलट झाल्या असतील, पण मला तसं काही म्हणायचं नव्हतं, त्यासाठी सॉरी. मग त्यानंतर वैभव म्हणतो की मग मला हे म्हणायचं आहे की तू सगळ्यांसमोर का नाही, असं एकट्यात का बोलतो तू, असं त्यांचं बोलणं चाललेलं असतं. तर तुम्हाला अभिजीत नेमका कसा वाटतो हे नक्कीच कमेंट करून सांगा.